पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वाकडमधील कथित टीडीआर घोटाळ्याप्रकरणी संभाजी ब्रिगेडने महापालिका मुख्यालयासमोर धरणे आंदोलन केले. दोषी असणारे अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. संभाजी ब्रिगेड तसेच विविध सामाजिक संघटनांच्या वतीने घोषणा देत कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे, माजी नगरसेवक मारुती भापकर, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष सतीश काळे यांच्यासह विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.